नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मी तुमचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, चांगली पावसाची शक्यता आज देखील पाहायला मिळणार आहे. रात्री पावसाने खूपच जोर धरलेला होता, कुठे मध्यम तर कुठे मुसळधार पाऊस झाल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, कोणत्या ठिकाणी पाऊस होणार आहे, कोणत्या ठिकाणी नाही. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर अमरावती, नागपूर, अकोला, गोंदिया या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता लवकरच तयार होताना तर पाहायला मिळू शकतं. मध्यम ते कुठेतरी जोरदार पाऊस असा पाहायला मिळू शकतो. सध्या स्थितीला रात्री चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्यात देखील बऱ्याच भागात पाऊस पडलेला आहे. तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही ती कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगरकडे देखील पावसाचा जोर चांगला वाढणार आहे. हा पावसाचा जोर आपल्याला जे आहे ते पुढील दोन ते तीन तासात पाहायला मिळू शकतो. नाशिक, मालेगाव असेल, इकडे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळेचा भाग असेल, लोणार असेल, या ठिकाणी मध्यम पावसाची हजेरी लागणार आहे. तसेच इकडे अहिल्यादेवीनगर, बीड, पुणे, अकलूज, सोलापूर, सातारा, सांगली तसेच लातूर, बीड या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी खूप जोरदार देखील सरी होण्याची शक्यता आहे. मात्र हा पाऊस तुरळक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. असं नाही की सांगितलं म्हणजे सर्वच भाग आजच्या आजच घेईल. तसेच इकडे पुसद, अकोला, लोणार, अमरावती असेल या भागात देखील पावसाची शक्यता राहील. लातूर, धाराशिव असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता राहील. तसेच चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल, परभणी असेल या भागाकडे देखील वातावरण सरकणार आहे. इकडे अमरावती, आर्वी, अचलपूर, अकोट, अकोला या भागात देखील या वातावरणाचा प्रभाव पडणार आहे. अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. धुळे, साक्री असेल याही ठिकाणी आज पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच कोकण किनारपट्टीतील जोर आपल्याला काही ठिकाणी थोडासा कमी पाहायला मिळू शकतो. रिमझिम सरी कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहायला गेलं तर हा पावसाचा जोर आपल्याला पुढील अजून काही दिवस पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.